विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
पूर्वजन्मामधलं प्रारब्ध असेल, प्रारब्ध क्रियामान संचिताचा भोग, जोपर्यंत आपण तो चुकवीत नाही तोपर्यंत आपल्याला पुण्य प्राप्त होत नाही, सुख मात्र लाभत नाही. म्हणून म्हणतो काय भजन करून उपयोग आहे आपण म्हणतो, पण पूर्वजन्मातलं गाठोडं या जन्मामध्ये घेऊन आलो तरी या जन्मामध्ये आपण भजन करत नाही. भोग तो नगडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान, किंवा एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपेचा नाश झाला. अरे खरं सांगू, आजा मेळ्यानं सुद्धा आयुष्यात कधी पाप केलेलं नव्हतं, पण त्याला सुद्धा तो भोग चुकला नाही. मग तुम्ही आम्ही तर सामान्य आहोत. म्हणून संसारामध्ये जो जीव सुख शोधण्याचा प्रयत्न करतो त्या जीवाला संसारात सुख मिळत नाही. पण त्या संसाराला जोड परमार्थाची जर केली तर सुख मात्र शेवटच्या क्षणाला मिळाल्याशिवाय राहत नाही. तारुण्यात नका मिळेना, पण तारुण्य मात्र परमार्थासाठी खर्च करा. मीराबाईने सुद्धा सांगितलं, नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचिला दामबाई मी विकत घेतला श्याम. किंवा देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवान, उघड द्वार देवा आता उघड दावा. का उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप, दुष्ट दुर्जनाची कैसे घडे लोकसेवा, उघड द्वार देवा आता उघड द्वार देवा, उघड द्वार देवा आता. देहाची तिजोरी आणि भक्तीचा ठेवा. जोपर्यंत हा देह आहे, या देहामध्ये देव आहे, तोपर्यंत ईश्वराचं नाम. खरं सांगू, एखादा व्यक्ती मृत्युमुखी पडला समोर आपल्या, त्याला आपण म्हणलं चौघाच्या खांद्यावर जाऊ नको, तुझ्या पायानं तू चालत जा. एक abhang आहे माझ्या तुकोबरायचा, तुझ्या सत्तेने वेदाशी बोलणे, तुझ्या सत्तेने सूर्याशी चालणे. आपण म्हणलं तुझ्या सत्तेने पायाशी चालणे, तुझ्या सत्तेने स्मशानभूमी जाणे, ती जाईल का? जाणार नाही. का तर देवाचं स्वातंत्र्य त्याच्यावरलं संपलं आणि तो मृत्युमुखी पडला. सत्ता संपली, स्वातंत्र्य संपलं, म्हणून त्याला चालता येत नाही, जाता येत नाही, दुसऱ्याचा आधार घ्यावा लागतं. हा माणसाचा शेवट आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, किंवा किती व्हावे फजित. अरे मनुष्य म्हणून जन्माला आला की संसारामध्ये मान सन्मान नाही, फजिती फजिती. का? तुका म्हणे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा, खऱ्या देवाला विसरलात, सुख शोधतात पण नाही मान नाही, सन्मान नाही, फजिती आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, म्हणून शरण जावे, देवाला शरण जा. का?
संसारात फजिती परमार्थात मान, म्हणून तरी शरण जा. परत सांगितलं प्रारब्ध पाठीकडे एखाद्याला किती आणा, चल सप्ताह चालू आहे की चल सप्ताह चालू आहे, टाळ घेऊन उभा टाक, गायला उभा टाक, तर ऐकायला चाल. ते म्हणतं टाळ वाजवून का मिळणार आहे? एक म्हणतं ऐकून का मिळणार आहे? तिसरं म्हणतं तिथं जाऊन काय मिळणार आहे? अरे राजा, आयुष्यात तुला जे मिळालं नाही ते इथे मिळणार आहे. हेची करणे आम्हा काम, बीज वाढवाया नाम, तो येत नाही, त्याचं प्रारब्ध त्याला इथे येऊ देत नाही. हे मोठी शोकांतिका आहे महाराज, हे मोठं दुःख आहे. म्हणून सुखाची प्राप्ती तुम्हाला वाटत असेल, तुकोबाराय वेडे नव्हते तुम्हाला सांगायला. संत जे सप्ते करतात ते काही वेडे नाहीत, समाज सप्ते करतो ते काही वेडे नाहीत, त्यामध्ये खरा आनंद दडलेला आहे. 6 महिने असे गेले महाराज. आमचा घराणा पूर्ण कीर्तनकार आहे, पूर्ण. उगीच मनुष्य जन्माला येत नाही, उगीच या संप्रदायामध्ये मग तो उभा टाकत नाही, त्या पूर्वजन्माचं काहीतरी घेऊन येतो, म्हणून तुमच्या आमच्या गाठीबिटी होतात आणि या ठिकाणी तो आनंद व्यक्त करतो. का तुकोबाराय म्हणतात, अरे जे कडवट आहे ते गोड लागतं, जे गोड आहे तुम्हाला कडू लागतं, मग तुम्हाला काय म्हणावं, काय म्हणावं? तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच, तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच.
सांगू म्हणून तुकोबाराय म्हणतात कडवट आणि मधुर बीजासारखे अंकुर. ईश्वराचं एवढं नाम गोडा, एवढं नाम गोडा, एवढं नाम गोडा आहे, पण त्याला हाताची आणि मुखाची गरज आहे. ज्याला हात नसतील त्यांनी वाजवू नका, ज्याला मुख नसतील त्यांनी म्हणू नका, पण ज्याला भगवंतानी हात दिले त्यांनी वाजवा. आणि ज्याला तुमच्याच भागातलं परिसरामधलं दैवत आहे, ज्याला हात नव्हते पण नामस्मरण करीत असताना टाळी वाजवली, त्याला भगवंतानी हात दिले. पण आपल्याला टाळी वाजवण्याच्या अगोदरच ईश्वराने दोन्ही हात दिले. म्हणून मुखाने नाम घ्या आणि हाताने टाळी वाजवा. रोकडे रोमांच कंठ दाटे, असं अंतकरणातून देवाचं नाव घ्यायचं, अंतकरणातून. विठोबा रखुमाई,
हरी हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई. टाळी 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 वाजवा, टाळी टाळी, वरी करा हात, हात वरी करा, हात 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 तुमचे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहेत. कुणाचे हात किती सुंदर आहेत पाहू. करा वरी, करा वरी. वा वा वा. टाळी अशी करत वाजवा. निस्ती अगोदर निस्ती टाळ, टाळी नंतर टाळ आणि नंतर मृदंग. टाळी वाजवा, कडकड, ठोबा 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 ठोबा. टाळ वाजवा, मृदंग, टाळी, टाळ, मृदंग, टाळी, टाळ, मृदंग, ठोबा.
वेळा जन्मा यावे बस एक वेळेस. सुंदर सुंदर टाळी वाजवली, काय उतरून टाकावं, मलाच ओवाळून टाका तुमच्यावर. कायेनं वाचेनं मनाने. खरं सांगू, माणसं म्हणतात 16वं वरीस धोक्याचं मन, असं म्हणतात का? 16वं वरीस धोक्याचं नाही, आता 16वं वरीस लोमटा जवळ आता मोक्याचं म्हणायचं. बरोबर आहे, वर्ष 16वं आहे ना सप्त्याचं, मोक्याचं झालं मोक्याचं. म्हणून तुका म्हणे रोकडे हे, मग सांगितलं रोकडे रोमांच कंठ दाटे.
तुका म्हणे रोकडे, तुका म्हणे रोकडे, तुका म्हणे रोकडे.
शरण
तुका म्हणे रोकडे हे होती पाहे फजिती. मनुष्याचं जीवन काही व्याजानं आणलेलं नाही, मनुष्याचं जीवन काही उसनं आणलेलं नाही, मनुष्याचं जीवन नगदी आणलेलं आहे. माणसापाशी हजारो रुपयाच्या हजारो नोटा राहू द्या महाराज, त्याचा आवाज मात्र येत नाही. एक 50 रुपयाचं चिल्लर खिशामध्ये ठेवा, त्याला म्हणतात नाणं. नाणं चिल्लर. चिल्लर जर खिशामध्ये असेल तर ते सहज खिशाला हात गेला तर आवाज दिल्याशिवाय राहत नाही. तसं माणसाचं जीवन आहे रोकड. तुका म्हणे रोकडे हे होती पाहे फजिती, म्हणून जीव भ्याला शरण गेला विठोबासी. याच देही घडे देवाचे भजन. मनुष्य म्हणून जन्माला आला, या देहाने देवाचं भजन करा. आणि देवाचं भजन का करावं तर पुन्हा मनुष्य म्हणून जन्माला यावं. पुन्हा पुन्हा जन्माला आल्यानंतर काय करावं? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी आणि देह देवाचे कारणी. हा जर देह देवाच्या कारणी लावायचा असेल तर आपलं भजन कामाचं आहे. देह देवाच्या कारणी लावायचा नसेल तर भजन कामाचं नाही. मग तुम्हाला भजन देवाच्या कारणी लावायचंय, देह का नाही लावायचा हे आपण ठरवायचं. म्हणून जीव व्याला आणि शरण गेला विठोबाशी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर. जय विठ्ठल जय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिणाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.